ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
श्री तुकाराम तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
माऊली ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
माऊली ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
एक तुकाराम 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 तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
श्री तुकाराम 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 तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
ओ ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम,
वा वा वा, धन्यवाद.
देव तुकाराम,
ओ ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
वाजवा माऊली. श्री तुकाराम तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम
क्या बात है, वा वा टाळकरी मंडळी, धन्यवाद.
तुकाराम
श्री राम तुकाराम, ज्ञानदेव
तुकाराम तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
शेवटची सूचना होईपर्यंत मंदिराजवळून कोणी आजूबाजूला जाणार नाही. वारकरी मंडळींना सूचना आहे. आई साहेबांची समाज आरती झाल्याबरोबर आपण आपली जागा सोडायची किंवा बसायचंय. आपल्याला सगळ्यांना सूचना आहे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव
आहे तसेच थांबा. आहे त्या जागेवरच उभे राहा. टाळकरी मंडळी आहे तिथं, फक्त मधून पालखी येईल, आई साहेब येतील पुढं. रस्ता मोकळा करा, फक्त थोडं मागं मागं सरका. बाकी मंडळींना विनंती आहे, समाज आरती झाल्याशिवाय, सूचना झाल्याशिवाय कोणी आजूबाजूला जाणार नाही. सगळे टाळकरी मंडळी जागेवरच थांबा. फक्त पालखीला आई साहेबांना वाट करून द्या पुढं. संजू मधून आणा पालखी. ओ ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हा हा तेजस महाराज, तेजस महाराज.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
टाळकरी मंडळी आहे तिथे थांबा, तसेच पालखी काढून घ्या. मला वाटतं पालखी काढून घ्या, मग पुढे जा. हे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ओम नमो सिद्धला संत मुक्ताबाई.
ओम नमो सिद्धला संत मुक्ताबाई.
टाळ वाजवा सगळ्यांनी, बोला बोला. आई साहेबांची पालखी निघेल, नंतर रथ पुढे जाईल. आई साहेबांच्या पालखी मारुतीरायाच्या मंदिरामध्ये विश्रांतीला जातील आई साहेब, नंतर समाज आरती होईल, सूचना होईल. तोपर्यंत आपण आहे त्या जागेवरती स्थैर्य ठेवायचं थोडस. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
श्रीमनादी शक्ती, श्रीमनादी शक्ती, श्रीमनादी शक्ती
मुक्ताबाई की जय.
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई, मुक्ताबाई मुक्ताबाई योग माया मुक्ताबाई.
मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई, मुक्ताबाई मुक्ताबाई योग माया मुक्ताबाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई जगन्माता मुक्ताबाई,
मुक्ताबाई जगन्माता मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई कृपा सागर मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई कृपा सागर मुक्ताबाई,
ओ मुक्ताबाई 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 मुक्ताबाई
मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई. महिला मंडळी, महिला मंडळी आहे तिथे थांबा, पुढे येऊ नका. हो माता महिलांनो, तिथे थांबा. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो,
चरण सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा,
वदनी तुझे मंगल नाम, हृदय अखंडित प्रेम.
चरण सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा.
नामामध्ये केसे राजा केला नेम चालवी माझा.